नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज केलेले आहे ज्वारीच्या पिठाचे पातळ कुरकुरीत असे इन्स्टंट डोसे. चला तर मग हे ज्वारीच्या पिठाचे डोसे कसे करायचे ते बघूया. अगदी झटपट तयार होतात. तर याआधी मी ज्वारीच्या पिठाची आंबोळी केलेली होती, तर त्याचा व्हिडिओ देखील मी चॅनेलवरती टाकलेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या पद्धतीने आंबोळीसुद्धा बनवून बघा, खूप मस्त अशी होते. चला तर मग आता ज्वारीच्या पिठाचे डोसे कसे करायचे ते बघूया. तुम्हाला इथं मी छोटी रिक्वेस्ट करत आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ असं भरून घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. सगळी मापं एकाच भांड्याने घ्यायची आहे. तर अर्धी वाटी बारीक रवा आहे, तर एक वाटी ज्वारीचं पीठ आहे. तर रवा आणि ज्वारीचं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे, थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी ज्वारीचं पीठ आणि रवा ज्या वाटीने घेतलेला होता त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. थोडंसं आंबट दही घ्यायचं म्हणजे डोशाला छान चव येते, म्हणून अर्धी वाटी इथं दही घेतलेलं आहे. दही नक्की घालायचं आहे, त्यामुळे नेहमी जसे आपण डोसे बनवतो तशी चव यासुद्धा डोशांना येते. तर हे मिक्स करून घेतलेलं जो पीठ आणि रवा आहे ते थोडं थोडं करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि दहीसुद्धा थोडंसं घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरचं भांडं आहे ते माझं लहान असल्यामुळे मी थोडं थोडं करून या मिक्सरला फिरवून घेत आहे. तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर एकदम ज्वारीचं पीठ आणि रवा आणि दही एकत्र करून हे एकदमच फिरवून घेतलं तरी देखील चालेल. तर हे एक दोन वेळेस असं फिरवून घेतलं की डोसे छान होतात, म्हणून अशा प्रकारे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं किंवा एक दोनदा फिरवून घ्यायचं आहे. लागेल तसं याच्यामध्ये पाणी घालायचं आणि स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. तर इथे मी सगळं असं बॅटर असं तयार करून घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ आणि रवा आणि सगळं दही इथं वापरून अशा प्रकारे व्यवस्थित असं हे बॅटर करून घेतलेलं आहे. अगदी स्मूथ असं बॅटर तयार होतं मिक्सरला फिरवल्यामुळे आणि डोसे अगदी छान होतात. तर हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आपण डोसे तयार करायला घेऊया. तयार केलेलं डोशाचं बॅटर असं एक दोन मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं. एक दोन मिनटं व्यवस्थित असं फेटून घेतल्यानंतर याच्यात चवीनुसार बारीक मीठ घातलेलं आहे. एक चमचा बारीक मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर परत अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळ्या बॅटरमध्ये व्यवस्थित पसरेल. तर आता हे ज्वारीच्या पिठाचं बॅटर एक पाच मिनिटासाठी मी रेस्ट करायला ठेवलेलं आहे.
तर पाच मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि आता आपण डोसे करायला घेऊया. तर डोसे करायला घेण्यापूर्वी हे थोडंसं असं ढवळून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा आता पीठ जरा जास्तच असं घट्ट वाटत आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे डोसे तव्यावरती व्यवस्थित पसरता येतात. तर मी इथं अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर मी आधी एक dosa बनवून बघितलेला होता, तर खूप असं घट्ट वाटत होतं म्हणून मी पाणी अजून वाढवलेलं आहे. तर पीठ बघू शकता तुम्ही, पातळ असं हे पीठ झालेलं आहे. तर अंदाज घेतच पाणी घालायचं आहे. एखादा dosa तव्यावरती घालून बघायचा, तर व्यवस्थित पसरत नसेल पीठ तर परत पाणी घालायचं आणि डोसे करून घ्यायचे. तर इथं पीठ तयार आहे. तर इथे मी डोसे करण्यासाठी नॉनस्टिक असा पॅन ठेवलेला आहे. याच्यावरती डोसे अलगद सुटून येतात म्हणून अशा प्रकारचा नॉनस्टिक पॅन वापरायचा. तर हलका गरम झाल्यानंतर याच्यावरती डोसे घालायचे. खूप जास्त तवा गरम करायचा नाही. तर आता हे बॅटर अशा प्रकारे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक पळीभर बॅटर घ्यायचं आणि तव्यावरती अशा प्रकारे गोलाकार एकाच दिशेने फिरवायचं आहे. तर तव्याला मी तेल वगैरे काही लावलेलं नव्हतं. डोसे घातल्यानंतर मध्यम आचेवरतीच हे भाजून घ्यायचे आहेत. तर डोश्याची वरची बाजू पूर्णतः कोरडी झाल्यानंतर तेल लावायचं. तर अशा पद्धतीने मी तर डोशाला तेल लावलेलं आहे. डोशाच्या कडा तव्यापासून अलगद सुटायला लागली की समजायचं dosa खालून चांगला भाजून आलेला आहे किंवा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता डोशाच्या कडा पूर्णतः अशा सुटून आलेल्या आहेत, अलगद असा dosa निघत आहे. तर हा dosa झालेला आहे. dosa जर तुम्ही गरम गरम खाणार असाल तर एकाच बाजूने dosa भाजून घ्यायचा, म्हणजे आता मी जसा भाजलाय तसा. तर थोड्या वेळाने जर dosa खाणार असाल थंड झाल्यानंतर तर दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा, म्हणजे तो बराच वेळ कुरकुरीत राहतो. तर मी आता हा dosa काढून घेणार आहे. dosa झालेला आहे. तर अगदी पातळ कुरकुरीत असे हे डोसे होतात. तर या पद्धतीने तुम्ही डोसे करून बघा, अगदी चविष्ट आणि पचायला हलके हे डोसे तयार होतात. तर हा dosa झालेला आहे, तर तो मी आता काढून घेतलेला आहे आणि आता दुसरा dosa इथं तव्यावरती घालणार आहे. तर प्रत्येक वेळी बॅटर अशा पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच डोसे घालायचे आहेत. तर आता राहिलेल्या सर्व पिठाचे डोसे मी याच पद्धतीने करणार आहे. हे डोसे तुम्ही नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर या पद्धतीने रेसिपी करून बघा. ज्वारीच्या पिठाचे डोसे तुम्हाला नक्की आवडतील. अगदी झटपट तयार होतात, शिवाय खायला अगदी मस्त लागतात आणि पचायला देखील हलके आहेत. तर या पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे इन्स्टंट डोसे करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.